Ajit Pawar गटामुळे महायुतीचा पराभव झाला. अजित पवारांना सोबत घेण्याची गरज काय होती? अजित पवारांना बरोबर घेतल्याने भाजपचं नुकसान झालं. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने या बातम्या समोर येत आहेत. लोकसभा निवडणुकीत शिंदे आणि अजितदादांना सोबत घेऊनही भाजप 45 प्लसचं मिशन गाठू शकली नाही. यामुळे अजितदादांना महायुतीत घेतल्याने हे सर्व घडलं अशी चर्चा सुरू झाली आहे. खरंच अजितदादांमुळे महायुतीचा पराभव झालाय का? यावर भाजप आणि राष्ट्रवादीमधील नेत्यांचं म्हणणं काय जाणून घेऊयात. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही भाजपची मातृसंस्था. या संस्थेचं मुखपत्र ऑर्गनायझर मधील लेखात संघाचे आजीवन सदस्य असणाऱ्या रतन शारदा यांनी भाजपला आरसा दाखवलाय. महाराष्ट्रात अजित पवारांबरोबर केलेली हातमिळवणी आणि काँग्रेस नेत्यांना पक्षात प्रवेश दिल्याने भाजपला झटका बसल्याचं मत त्यांनी नोंदवलंय. तसंच भाजपा आणि शिंदेची शिवसेना यांच्याकडे आवश्यक बहुमत होतं, तरीही अजित पवारांशी हातमिळवणी का केली असा सवालही रतन शारदा यांनी विचारलाय. लोकसभा निवडणुकीत महायुतीला 17 जागा मिळाल्या. यापैकी भाजप 9, शिवसेना 7 आणि राष्ट्रवादी काँग्रेसला केवळ 1 जागा मिळाली. यामुळे महायुतीचा परफॉर्मन्स खालावत गेला. दरम्यान याच मुद्द्यावर Ajit Pawar यांना प्रश्न विचारण्यात आला. यावेळी त्यांनी नो कमेंट्स असं म्हटलंय. टीका करण्याचा, मत मांडण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. विधानसभेसाठी महायुती नव्या उमेदीने तयारी करते अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे. भाजपच्या उत्तर प्रदेशमध्येही जागा कमी आल्या, त्या ठिकाणी Ajit Pawar तर गेले नव्हते. अजित पवार यांचा संबंध नव्हता असा टोला अजितदादा गटाचे नेते आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी लगावलाय. यासह मंत्री छगन भुजबळ यांनीही सारखीच प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्राबाबत तुम्ही जे काही विचारताय ठीक आहे, पण भारतात इतर ठिकाणी काय चित्र आहे? इतर ठिकाणीही भाजपला सेटबॅक बसलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवारांना सोबत घेऊन कोणतंही नुकसान झालेलं नाही असं त्यांनी म्हटलंय. यासह 2019च्या तुलनेत भाजपची मतं वाढली असल्याचा दावा त्यांनी केलाय. महायुतीत एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात नाही. जे तीन नेते आहेत ते एकमेकांवर दोषारोप करत नाही अशी प्रतिक्रिया चंद्रकांत पाटील यांनीही दिली आहे. दरम्यान लोकसभेत हवा तसा निकाल न मिळाल्याने भाजपने विधानसभेसाठी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. महायुतीत बिघाडी होण्याची शक्यताही वर्तवली जाते. मात्र लोकसभेचा निकाल पाहता अजित पवारांमुळेच भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.